राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन. स्वागत आहे आपलं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहोत शेतकऱ्याच्या अनोख्या प्रयोगामध्ये. आपण सध्या जिथे उभे आहोत संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यामध्ये. इथे पूर्वी कधी केळी झालेली नाही, तरी कान्होरी गावात सर्वप्रथम केळी करणाऱ्या या शेतकऱ्याच्या वावरात आपण आलेलो आहे. एक अनोखा प्रयोग म्हणू आपण याला. केळी पहिल्याच वर्षी फार सुंदर या शेतकऱ्यांनी आणलेली आहे. आपण यांचं इंट्रोडक्शन जाणून घेऊ. आपलं नाव?
माझं नाव रविराज कैलास राजपूत, कान्होरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा, आपण केळीची माहिती कशी भेटली आपल्याला?
माहिती माहिती माझा एक मावस भाऊ आहे वैजापूरला, त्याच्याकडून मी थोडी अशी माहिती घेतली.
हा,
ते म्हटले की केळी लागवड म्हणजे योग्य आहे, तुम्ही करून बघा. मी त्यांच्या माहितीप्रमाणे केली.
तुम्ही कंद कुठून आणले, कसे का कोणत्या जातीचे रोप?
कंद हे ज्या जैन टिश्यू टिश्यू कल्चर.
आपण जे सांगितलं आपण टिश्यू कल्चरचे रोप आणले.
हां,
मग आता मला एक सांगा, या रो टू रो डिस्टन्स आणि प्लाट टू प्लाट डिस्टन्स आपण किती ठेवलेलं आहे, म्हणजे अंतर किती आहे या?
माझं अंतर आठ बाय सहा आहे.
म्हणजे आठ, हे फट्टीतलं अंतर आठ आणि हे जे झाड आहे मग सहा फूट आहे.
हा, पट्टीतलं अंतर आठ बाय आणि झाड ते झाड अंतर सहा फूट आहे. हा,
आपण याची लागवड कधी केली होती, कोणत्या महिन्यात?
लागवड मार्चमध्ये केली, दोन हजार बावीस मार्च तीन तारखेला लागवड केली होती.
तीन तारखेला लागवड केली.
हो.
आपण बेसल डोस काही भरला होता यासाठी?
बेसल डोस काय, बेसल डोस म्हणजे शेणखत वगैरे हेच, बाकी दुसरं बेसल डोस काहीच टाकलं नव्हतं याला.
काहीच टाकलं नव्हतं.
नाही, काहीच नाही.
आपण प्लेन जमिनीवर टाकल्या लावले होते की झाडं रोपं?
नाही, कांद्याला कांद्याची लागवड केलेली होती याच्यात, म्हणजे चार फुटाच्या बेडवरती, त्याच्यातच हे लावलेले होते.
हा हा, त्याच्यातच लावले होते.
हो हो.
आणि मग उगण शक्तीला आपल्याला काही झाडं बसली होते, मर वगैरे काही?
नाही, उगाच काहीच माझा एकही झाडाला काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आतापर्यंत.
काहीच नाही. आणि तुम्ही सुरुवातीपासून याला ड्रीप आथरलेली का?
नाही, काहीच नाही. हो हो, ड्रीप कांद्याला होती तीच याला पण ठेवली, फक्त एक नळी जमा करून घेतली यातली, बाकी ड्रीप यालाच होती अगोदर.
हा हा हा. आणि आपल्याला सुरुवातीला आपण जे हे बघताय, मग यानंतर आपण काही याला सोडलेलं का?
हो.
पहिल्यापासून काय काय आपला शेड्यूल होतं खतांचं?
माझं काय फक्त झिरो बावन्न चौतीस पोटॅशियम वगैरे असंच सोडलं होतं, युरिया, बस असंच सोडलं याला, दुसरं काहीच नाही.
हा हा हा. आता आपण हे जे फुल आहे याचं कसं असतं, आपण हे आता कधी लागलेलं आहे फुल, कोणत्या मंथ मध्ये?
हां, हे समजा केळी लागवडीपासून सहाव्या महिन्यात हे फुल निघतं आणि त्याच्यानंतर मग हे खाली असं इकडे साईड, हा वरती पहिले निघतो, मग त्याच्यातून खाली आल्याच्या नंतर याचं काम चालू होतं केळी बनण्याचं.
हा हा हा. म्हणजे घडा पूर्णपणे असा खाली येतो का? हा हा हा. आपल्या केळीला म्हणजे घड्याची साईज कुठपर्यंत येऊ शकते, किती किलोपर्यंत येऊ शकते आपल्याला?
केळीची आपण कधी म्हणजे नियोजन एकदम व्यवस्थित ठेवलं तर साठ किलो सत्तर किलोपर्यंत गड जाऊ शकतो.
घडा जाऊ शकतो.
हो हो.
आपल्याला यात रोग कोणकोणते बघायला भेटले होते का?
मला रोग त्याच्यात काहीच बघायला भेटले नाही आतापर्यंत.
कारण की शेतकरी मित्रांनो, ह्यो म्हणजे इकडं केळी लागवड झालेली नाही, त्यामुळे जास्त काही रोगांचा प्रादुर्भाव नाही. पण केळीमध्ये बंची टॉप नावाचा डिसीज सुद्धा असतो. म्हणजे सुरुवातीला टॉप साईजला जो डिसीज येतो त्याला बंची टॉप म्हणतात, म्हणजे शेंडा खराब होतो, पोंगा. त्यासाठी आपण कीटकनाशक व तसेच काही मायक्रोन्यूट्रंटचा, चिलेटेड मायक्रोन्यूट्रंटचा यूज करून तो पोंगा आपण व्यवस्थित नीट करत असतो. पण इकडं कोणताही म्हणजे कोणत्या प्रकारची केळी लागवड नसल्यामुळे आपल्याला डिसीज फार कमी बघायला भेटलेले आहे. आणि नंतर मालाची क्वालिटी पण फार सुंदर आहे. आणि ही जी जमीन आहे आपली जमीन पूर्ण काळी आहे का?
हो, पूर्ण काळी आहे.
पूर्ण काळी. आणि यावर्षी पाऊस कमी होता, यामुळे पाणी काही स्टोरेज या जमिनीमध्ये लिकेजचा काही प्रॉब्लेम आलेला नाही.
हो, पाऊस कमी आहे.
याची साईज हाईट कितीपर्यंत गेली होती?
हाईट याची बघा आता पंधरा फुटापर्यंत हाईट गेलेली आहे याची.
हा, आपण आता याच्यावर स्प्रे किती घेतले होते तरी अंदाजे?
नाही, स्प्रे याच्यावर फक्त म्हणजे आता गडांवरती घेतलाय तिसरा स्प्रे, बाकी याच्यावर दोनच स्प्रे घेतले होते मी.
आपले किती झाडं आहे इथे पूर्ण?
हे आता एक एकर मध्ये एक हजार झाडं आहे.
हा हा आणि आपलं काय नियोजन आहे पुढचं?
हा असं.
आणखीन लावणार आहे म्हणे आपण.
हा तीन म्हणजे दोन एकर अजून लावायची आहे. तीन हजार रोप बुक केलेले आहे, जेन टिश्यू कल्चरचेच केलेले आहे परत.
हा हा तेच केलेलं आहे का?
हो हो हो, म्हणजे याच्यावर निरोगी रोप हे म्हणता येईल, निरोगी रोगी आहे रोप.
आपल्याला पसंत आले हे? हा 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 वा वा. आणि मग नंतर आपण ड्रिपने कोणकोणती खते दिली होती यासाठी?
ड्रिपनं बारा एकसष्ट एकोणावीस एकोणावीस झिरो बावन्न चौतीस पोटॅशियम बस असेच खत मी याला दिलेले आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीच्या स्टेजला एकोणावीस एकोणावीस या घटकाचा वापर करावा. आणि मुळीसाठी आपण काही दिलं होतं पांढऱ्या मुळीसाठी?
ह्युमिक ह्युमिक दोन तीन वेळेस ह्युमिक मी दिलं आहे पांढऱ्या मुलीसाठी.
हा, दोन तीन वेळेस ह्युमिक या शेतकऱ्यांनी दिलेलं आहे.
हो.
कारण की आपली पांढरी मुळी ही सर्वप्रथम ऍक्टिव्ह असणे फार गरजेचं असतं. कारण की ज्यावेळेस आपली पांढरी मुळी ऍक्टिव्ह, हे बघा शेतकरी मित्रांनो किती पांढरी मुळी दिसते आपल्याला पूर्णपणे मुळ्या हे आपल्याला. यात काही नेमेटोडचा प्रादुर्भाव असतो का?
नाही, निमोटेडचा आता केळीमध्ये अजून काही लिमोटेडचा प्रादुर्भाव नाही आहे.
नाही का?
नाही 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 दिसला काहीच नाही.
आपल्याला काही दिसला नाही. नेमेटोडसाठी काहीच खर्च केलेला नाही का?
नाही, लिमोटेडसाठी काहीच केलेलं नाही त्याला.
आणि हे जे शूट निघता खालून निघता हे किती वेळेस कट करावं लागतं?
हो, हे हे आता मी सात आठ वेळेस कट केलेले यांना. हे एक महिन्याभरात महिन्याभरात दरवेळेस कटिंग यांची करा, असे इथपर्यंत वाढतात हे, यांची कटिंग खालून करावंच लागेल.
हा हा आणि हे मेन स्टंप आपला एकच फुटवा एकच असतो का सुरुवातीला?
हो हो, हा एक चेंज म्हणजे रोपच एकच असतं ना.
हे रोपच एक असतं, नंतरचे फुटवे काही कामाचे नाही का?
हा हा नाही, नंतरचे तोडून टाकायचे. मग ते आपल्याला कधी समजा ठेवायचं आहे नंतरला काही खोडवा ठेवायचा असेल तर मग त्यासाठी आपण हे एक दोन तीन धरू शकतो, समजा एक दोन धरू शकतो विरुद्ध साईडला, एक इकडून एक पलीकडून असं.
हा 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 हम्म हम्म हा
जेव्हा घड आपला निघून जाईल, परिपक्व होईल तेव्हा सोडू शकतो आपण त्याला.
तेव्हा सोडू शकतो आपण.
हो हो,
आपण किती वर्ष बाग चालू शकतो एकदा लावल्यावर?
हे तीन वर्ष बाग चालू शकतो एकदा लावल्यावर.
तीन ते शेतकरी मित्रांनो, माझ्या अभ्यासानुसार आपण केळी एकदा लागवड केली तर केळी जर चांगली असेल तर आपण तीन ते पाच वर्ष केळी ही लगातार आपण घेऊ शकतो. आणि आपण जे हे घडा बघताय पूर्णपणे घडा फार सुंदर आहे. घड्यावरती आता आपण कोणता स्प्रे घेतला होता भाऊ?
आता ऑर्गेनिक स्प्रे घेतला याच्यावरती.
पूर्णपणे ऑर्गेनिक घेतलाय, कारण की ऑर्गेनिक कशामुळे तर आपण हे खाण्यासाठी वापरतो, त्यामुळे पूर्ण ऑर्गेनिक जर असेल तर पूर्णपणे फायद्याचं असतं.
हो.
बघू शकता आपण शेतकरी मित्रांनो वाढ. आणि आपण आता याच्यासाठी काही याची गरज पडते की सपोर्टची?
नाही, सपोर्टची आता वारा वगैरे जास्त म्हणजे जास्त कधी आला तरच याच्यावर सपोर्टची गरज पडते, नाही तर अजून म्हणजे तसं दुसरं काही गरज पडत नाही त्याला.
नाही. याच्या पानावरती आपण पहिले काही स्प्रे घेतले होते का?
नाही, याच्यावरती असं म्हणजे स्पेशल केळीसाठी असं घेतलेलं नाही, फक्त कांदे वेळेस करतो त्यावेळेसच याच्यावर मी पण फवारणी करत होतो.
आता हे भुंगा भांगा आपल्याला थोडाफार दिसतोय आपण.
आज यासाठी आज फवारणी केली, आज हे कंट्रोल होतील आणि अजून एक फवारणी केली बस याचं संपून जाईल कार्यक्रम.
हा, आता ही साईज येण्यासाठी आपण काय सोडलेलं आहे या केळीला?
आता पोषक म्हणून आहे ऑर्गॅनिकचा जे पोषक म्हणून ते साईडसाठी सोडलेलं आहे.
पोषक पोषक. शेतकरी मित्रांनो, आपण केळीच्या फुगवणीसाठी महिंद्रा कंपनीचे सहा झिरो अठरा या खताचा आपण चांगल्या रीतीने वापर करू शकतो. आणि पूर्णपणे ही बाग जी बघताय आपण शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे ऑर्गेनिक ही बाग चाललेली आहे. आपण बघू शकता प्रत्येक झाडाची क्वालिटी, पूर्ण झाड हे एकासारखी दिसते, आपण एक एक समान आहे पूर्ण झाड. आपल्याला आपले या अनुभव, केळीच्या अनुभवातून काय वाटलं आणि काय शेतकरी त्या बांधवांना आपण सांगेल?
कपाशी आणि मक्का पिकापेक्षा केळी लागवड ही एकदम योग्य आहे. ब मतलब शेतकरी आता मी अडीच एकर कपाशी लावलेली आहे.
आपल्याला कपाशीत किती किती उत्पन्न झाले? हा
पाण्याची निचरा होणारी जमीन आहे, पण तरी मला एक पंधराच क्विंटल कापूस झालेला आहे अडीच एकर मध्ये.
हा
कापसात काही का म्हणजे हे नाही आहे सध्या.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण आर्थिकदृष्ट्या उत्पन्न विकसित व्हायचे असेल तर आपल्याला पीक पद्धत निवडण्याची फार आवश्यकता आहे. आपल्याकडचे शेतकरी हे पूर्ण एकच क्रॉप पद्धतीवर चालत असतात. हे असं न करता आपण वेगवेगळे पिकं घ्यावी आणि वेगवेगळ्या फळबागातून आपण उत्तमरित्या आर्थिक उत्पन्न हे मिळू शकतो. मी या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगणार होतो आपल्याला. आणि आपण पूर्ण ही जी बाग बघू शकताय, पूर्णपणे सुंदर ही बाग आपल्याला दिसत आहे. आपलं काय म्हणणं आहे आता यानंतर केळी काही प्रॉब्लेम येऊ शकतो का आपल्याकडे?
नाही, प्रॉब्लेम अजून तर काहीच नाही आपल्याकडे.
आणि आपण आता मार्केटिंगचं कसं करणार आहे, म्हणजे केळी पूर्णपणे निघाली तर आपण याच्या मार्केटिंगचं कसं आहे?
मार्केटिंगचं आता यांचं म्हणजे व्यापारी असतात ते आपले म्हणजे हो हो इथून डायरेक्टली इथून स्पॉट म्हणजे.
हा, व्यापारी इथून घेऊन जाणार आहे का? शेतकरी मित्रांनो, हे जो घडा बघताय आपण, हे फुल ज्यावेळेस आपलं निघून जातं त्यावेळेस याचे जे हे जे बघताय आपण, याची पूर्णपणे आपण जे फेकून देतो खाली पडतं, याची भाजीसाठी पण फार सुंदर असा वापर केळीच्या ह्या फुलाचा होतो. हे फुल सहाव्या महिन्याला आपल्याला केळी बघायला भेटतं आणि केळी पूर्णपणे दहा महिन्यात हार्वेस्टिंगला आपली ही रेडी असते. एवढे सांगून मी आपण केळी बाग बघावी आणि फुलंब्रीतील सर्व शेतकरी बांधवांना किंवा संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मी एवढे सांगेल की जळगाव ज्या पद्धतीने केळी उत्पादक आहे, ह्या केळीसाठी दमट आणि उष्ण वातावरणाची गरज असते, ते आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अवेलेबल होऊ शकते. आणि आपण जर थोडा प्रयत्न आणि थोडीशी अभ्यास करून जर शेती केली तर नक्कीच आपल्याला आर्थिकदृष्ट्या उत्पन्न हा चांगला होईल. धन्यवाद भाऊ, आपण जे मार्गदर्शन केले शेतकऱ्यांना, हे अमूल्य मार्गदर्शन होते, याबद्दल मी आपला आभारी आहे.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.